सत्संगतजी प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर ज्या ज्या वेळेला संतांनी निर्वाणीचा किंवा सावधगिरीचा इशारा दिला त्या त्या वेळेला आत्ता या शब्दाचा वापर केला गेला. जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय जगाला समजावून सांगत असताना म्हणतात, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात की सर्वांच्या चरणी माझं दंडवत आहे, नमस्कार आहे. बाबांनो, तुम्ही आयुष्याचा नाश करू नका, हाच तुमच्यासाठी उपदेश आहे. हे तुकोबारायांना का सांगावं लागतं? तर आज मनुष्य तेव्हापासून आणि आजपर्यंत हिताच्या ठिकाणी झोपलेला आहे. तुम्हाला नोकरी लागली, बंगला बांधला, गाडी घेतली, हा केवळ लाभ आहे, हित नाही आहे. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा जो फेरा आहे तो चुकवणं म्हणजे खऱ्या अर्थानं जन्माचं हित आहे बाबांनो. आणि त्या हिताच्या ठिकाणीच खरं तर मनुष्य झोपलेला आहे. आज संपूर्ण विश्वभर निरंकारी मिशन तीच गोष्ट सांगून मनुष्याला जागृत करू इच्छिते. निरंकारी मिशनच्या संत समागममध्ये कोणती कथा सांगितली जात नाहीये, कोणती गाथा वाचली जात नाहीये, तर तुमच्या माझ्या वाया गेलेल्या आयुष्याची व्यथा सांगितली जाते बाबांनो. आणि तिथे हेच शिकवलं जातं की तू कोण आहेस, कुठून आला, कशासाठी आला, नेमकं तुला करायचं काय आहे आणि जायचं कुठे आहे, याचा ठिकाणा तुला नाही आहे, कारण तू हिताच्या ठिकाणी झोपलेला आहेस. आणि जो हिताच्या ठिकाणी जागृत असतो ना, त्यासाठी जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये खूप सुंदर सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीक वाटे देवा.
आपल्या हिताला जे जागृत असतात ते नव्हे तर नव्हे नव्हे त्यांच्या आई वडीलसुद्धा धन्य असतात म्हणतात तुकोबाराय. आणि असे सात्विक वृत्तीची मुलं ज्या कुळामध्ये जन्माला येतात ना, त्या कुळावरती देवसुद्धा, परमात्मासुद्धा खुश असतो. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण म्हटलंय, वाचन नाही, श्रवण. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अखंड म्हटलंय बघा, या शब्दाचा विचार करा, इथे अंडरलाईन करा. अखंड म्हणजे काय? ज्याचा कधीच खंड होत नाही. मग आमचं काय होतं की मंदिरापर्यंत, मंदिरामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही राम राम म्हणतो, आणि जेव्हा मंदिराच्या बाहेर येतो तेव्हा राम राम म्हणतो. का? कारण आम्ही त्याला तेवढ्या मर्यादेत पाहत असतो. पण ज्या वेळेला तुम्हाला अखंड असणारा परमात्मा निर्गुण निराकार ईश्वर समजेल, त्यावेळेला चिंतनसुद्धा अखंड होईल. अखंड चिंतन विठोबाचे. विठोबा म्हणजे काय? वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला, आणि ल म्हणजे कधीही लयास न जाणारा असा विठ्ठल, असा हरी, असा हरी की प्रत्येक ठिकाणी ह म्हणजे हजर असणारा आणि री म्हणजे रिता नसणारा, रिकामा नसणारा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. तुकोबाराय बघा किती सुंदर सांगतात की अशा संत महात्म्यांची मला सेवा घडू दे आणि मग माझ्या दैवलेखनाचा आलेखच आम्ही लिहू शकत नाही, एवढं माझं सुंदर दैव असणार. आम्ही ते ऐकतो ना गीत, दैवलेखना कधी कुणा कळला, मी असो तू असो कुणी असो, दैवलेखना कधी कुणा कळला. तसं तुकोबाराय म्हणतात की माझं एवढं भाग्यवंत दैव दैव असेल की तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. आणि अशा ब्रह्मज्ञानी संत महात्म्यांची सेवा करायला निरंकारी लोकांना खूप आवडतं. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, सद्गुरू सुदीक्षा माताजी, निरंकारी माताजी आज संपूर्ण जगाला अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि खरं तर देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे, निर्गुण निराकाराकडे नेण्याचं महान कार्य करतायत. ही सुवर्ण संधी तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. तुम्ही खरंच आत्मप्रचिती, शास्त्रप्रचिती आणि गुरुप्रचितीमध्ये सद्गुरू जर बसत असतील तर घ्या, अन्यथा घेऊ नका. पाणी पिना छान के, गुरु करना जान के. आम्ही ते पाहिलंय, आम्ही तो अनुभव घेतलाय आणि म्हणून आम्ही सांगतोय, जब देखा तब गावा, फिर गावे का फल पावा, जब तक न देखो अपनी नैनी तब तक न मानू गुरु की कहनी. आणि जाता जाता एवढंच म्हणेन की ज्यांच्या जीवनात गुरु नाही त्यांचं जीवनच सुरू नाही, त्यांची भक्तीसुद्धा सुरू नाही. भक्ती करण्यासाठी खरं तर भक्त, भक्ती आणि भगवंत या तिघांची गरज असते बाबांनो. म्हणून वेळीच आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.